Shri Swami Samarth. कसे आहात सगळे? कायम लक्ष्मीचा वास घरात राहण्यासाठी काही सेवा आहेत. लक्ष्मीची सेवा करतात. पण घरात पण अशा काही सवयी लावायला पाहिजेत, त्यामुळे लक्ष्मीचा कायम वास राहतो. घरातल्या स्त्रिया नेहमी हसत राहाव्यात. ज्या घरातल्या स्त्रिया नेहमी हसत राहतात त्या घरात लक्ष्मी नांदते असं म्हणतात. घरी कोणीतरी सुवासनी आली तर तिला हळदी कुंकू लावावे, तिला खाया प्याय द्यावे. आपणच दुसऱ्यांच्या घरी गेलो, आपल्याला मान सन्मान मिळाला नाही तर आपल्यालाच किती वाईट वाटतं. तसंच असतं. घरात आलेली स्त्री कुठल्या रूपाने आलेली असते हे आपल्याला पण माहीत नसतं. बिनकामाच्या वेळेला झोपू नये दिवसभर. आता काय काम झालं, दिवसभर झोपायचं असा असं करू नका. रिकाम्या वेळेत कुणाची ना नंदा नालस्ती करू नका. घरात आलेल्यांचा अपमान करू नका. आपण कुणाच्या तरी घरी गेलो तर किती प्रसन्न असते बघा त्यांच्या घरात, कारण त्यांच्या घरात सगळी हसत खेळत बोलत असतात. आपल्यालाच किती भारी वाटतं. संध्याकाळच्या वेळेला झोपू नका. रत रात्रीची खरकाटीची भांडी ठेवू नका. सकाळी लवकर उठत जावा. घरात एकट्याने पूजा केली तर झालं नाही, सगळ्यांनी प्र संध्याकाळ सकाळ पाया तरी पडत जावा. स सकाळी संध्याकाळी दिवा लावा. देवाऱ्यात तुळशीजवळ घर स्वच्छ ठेवा. तुम्हाला कधी वेळ मिळेल तेव्हा घर थोडं थोडं स्वच्छ करत जावा. घरात लहान मुले असतील तर संध्याकाळच्या वेळेला देवासमोर बसून शुभंकरोती म्हणाय सांगा. आपण कुणाच्या तरी घरी चाललो तर रिकाम्या हाताने जाऊ नका, आपण पण काहीतरी घेऊन जावा. संध्याकाळच्या वेळेला दरवाजा झाकू नका. आपल्या घरात कोण मोठं असते त्यांचा आदर करा. सगळ्यांना मान सन्मान द्या. स्वतःमध्येच लक्ष्मी असते हे करून तरी बघा, खूप भारी वाटेल तुम्हासनी. संध्याकाळचं तरी जेवण सगळी बसून मिळून जेवत या. बायकोने नवऱ्याला आणि नवऱ्याने बायकोला आदर द्या. मान सन्मान करा एकमेकांचा.